एक व्यक्ती आपल्याला एक लय मोठा लेसन शिकवून गेला आहे. जेलमध्ये गेला आहे तो. ॲक्च्युअलमध्ये राजपाल यादवच्या बाबतीत काय घडलं तुम्हाला माहीतच असेल, नसेल माहीत तर मी सांगतो. सीन असा झाला आहे की राजपाल यादवनी काही वर्षांपूर्वी एक मूवी डायरेक्ट करायचा प्रयत्न केला आणि त्यांनी प्रोड्यूस पण केली I think movie. आणि त्या मूवीसाठी काहीतरी 2 का 5 करोडचा काहीतरी लोन घेतला. तो लोन घेतला आणि तो लोन घेतल्यानंतर मूवी रिलीज केली. रिलीज केल्यानंतर मूवी फ्लॉप झाली. फ्लॉप झाल्यानंतर आता त्या मूवीचा पैसा देणार कोण, बरोबर? मग त्यांच्यावरती केस फाईल झाली. जे चेक दिले होते ते चेक पण बाउन्स झाले त्यांचे. ते 3 का 4 चेक होते, ते चेक बाउन्स झाले. सगळे बाउन्स झाल्यामुळं काही एक लॉमध्ये असतो की तुम्हाला एक तर त्याचे पैसे द्यायचे, त्याच्या व्याजासहित पैसे द्यायचे. ते 5 करोडचे काहीतरी 9 करोड काहीतरी झाले. 9 करोड त्याला देणं गरजेचं होतं, देऊ शकला नाही तो. 50 लाख रुपये घेऊन जेल त्या कोर्टामध्ये वगैरे उभे राहिले, पण 50 लाखांनी काय होणार नव्हतं. पण त्या व्यक्तींनी आत्ता सध्या त्या व्यक्तीकडे एक मित्र नाही आहे, कुणीसुद्धा नाही आहे, त्याला समोर मदतीलासुद्धा आलेलं नाही. अशी सिच्युएशन आहे आत्ता सध्या. ना त्या व्यक्तीकडे रिस्पेक्टसुद्धा राहिली. याच्यातनं आपल्याला एक गोष्ट शिकायला भेटते. शिकायला ही गोष्ट भेटते की आपल्याला जेव्हा फायनान्शियल क्रायसिस येतो किंवा आपण कुठेतरी मेडिकल सिच्युएशनमध्ये फसलेलो असतो, त्या टायमिंगला पैशाची खूप जास्त आवश्यकता असते. तर अशा ठिकाणी तुमचा ना मित्र येणार आहे, ना भाऊबंद येणार आहे, कुणीसुद्धा येणार आहे. आमच्यापाशी भरपूर सारे एक्झाम्पल आहेत, मी खूप सारे एक्झाम्पल बघितलेले आहेत आत्ता सध्यासुद्धा. पण राजपाल यादवच्या बाबतीत बघा, तो व्यक्ती बोलला की मला सध्या माझ्याकडे पैसा नाही आहे, तर तुम्ही मला जेलमध्ये टाका. I think Tihar जेलमध्ये कुठेतरी ते त्यांची आता सजा कापायला, पुढची सजा 9 करोड दिले नाहीत म्हणून ती पुढची सजा कापायसाठी ते जेलमध्ये गेलेले. सीन असा आहे की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये तुमचा टायमिंग खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या टायमिंगबरोबर तुमची जी स्किल आहे, तुम्हाला स्किल शिकणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला पुढं ग्रो करणं गरजेचं आहे, पैसा कमवणं गरजेचं आहे. जर आत्ता तुम्ही ग्रोईंग फेजमध्ये असाल तर तुम्ही ग्रोईंग फेजमधनं तुम्ही चांगला पैसा कमवा आणि तो पुढं जाऊन स्टेबल ठेवा. कारण की पुढे जाऊन भरपूर सारे क्रायसिस येऊ शकतात, आले तर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये सर्वाईव्ह करता आलं पाहिजे. तुम्हाला समजतंय का बघा, कारण की मला तर ही गोष्ट चांगली समजली. आपण खूप जास्त फोकस करणार ह्या गोष्टीवरती, रिस्पेक्ट कमवायची आणि पैसा पण कमवायचा. जर तुमच्याकडं रिस्पेक्ट नसेल, पैसा असेल तर तुमच्याकडे रिस्पेक्ट पण केली जाते. हे एक काय म्हणतात, हर्ष ट्रूथ आहे हे. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी चुकीचं बोलतोय, ठीक आहे, मी चुकीचं बोलतोय, पण तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.